Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
मी आता शेवटचं आपल्याला सांगतो, आपण महायुतीत लढलो, महायुतीचा कारभार केलाय. आधी मी सीएम होतो, आता डीसीएम आहे, आता देवेंद्रजी सीएम आहेत. पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वाखाली देश महासत्तेकडे चाललाय. मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली आमची टीम महाराष्ट्राचा गतिमान विकास करतीय. तो वेग आणखी वाढवायचा आहे. इथून फक्त इथून पुढे फक्त विकास, विकास आणि विकासच हा अजेंडा आपला आहे. महार अरे बाबा, निवडणूक अजून माझी लांब आहे पुढे. आता कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, बरोबर ना? नेत्यांच्या निवडणुका झाल्या, आता कार्यकर्त्यांच्या आहेत. जिल्हा परिषदा, नगरपंचायती सांगतो मी. आणि म्हणून महाराष्ट्र हे आपल्या सर्वश्रेष्ठ राष्ट्र करायचं आहे. त्यासाठी महायुतीचा जन्म झाला आहे आणि कामही सुरू झालं आहे. येण्या येणाऱ्या निवडणुकीत देखील आपण बाजी मारणार आहोत, बिलकुल मारणार, विजयाची हॅट्रिक होणारच. आणि त्यामुळे राष्ट्र जिंकलं, महाराष्ट्रही जिंकला, आता स्थानिक स्वराज्य संस्थाही आपण जिंकणार. शिवसेना पक्ष वाढतोय रोज दररोज. आज देखील काही नगरसेवक आले. मी आपल्याला सांगतो, मगाशी मी वर्धापन दिन होता म्हणून थोडा आढावा घेतला, तर आतापर्यंत मुंबईतले उबाठाचे पन्नास विद्यमान दोन हजार सतरा ते बावीसचे नगरसेवक शिवसेनेमध्ये आले, पन्नास. अजून पुढे काय होते ते सांगत नाही मी आता. पण इतर पक्षाचे देखील असे करून साठ ते पासष्ट लोक विद्यमान नगरसेवक सतरा ते बावीस हे शिवसेनेमध्ये दाखल झालेले आहेत. आणि म्हणून येत्या निवडणुका देखील हा खऱ्या अर्थाने हा वाढीचा वर्धपा वर्धापन दिन आहे. येत्या निवडणुका देखील आपल्याला महायुतीत आपण लोकसभा लढलो, विधानसभा लढलो, या स्थानिक स्वराज्य देखील संस्था आपल्याला महायुतीत लढायची आहे. युतीचा निर्णय योग्य वेळी आम्ही घेऊ, पण तुम्ही मात्र सगळे लोक निवडणुका जिंकण्याच्या कामाला लागा. आपल्याकडे काम खूप आहे, वेळ कमी आहे आणि पुढच्या काळात जास्तीत जास्त सदस्यांची नोंदणी करा. जेवढी नोंदणी जास्त तेवढा पक्ष मजबूत होईल. पक्ष मजबूत झाला, पक्ष मोठा झाला तर तुम्ही मोठे होणार आहात. आणि म्हणून सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे, त्याच्यावर देखील आपले सगळे टीमने ॲक्टिव्ह राहिलं पाहिजे. घराघरात मनामनामध्ये भगव्या विचारांचा दिवा पेटवा, हिंदुत्वाचा ज्वलंत अंगार फुलवा. सर्व सण, आता सगळे सण येतात, सण उत्सव साजरे करा, जोरात करा, हिंदुत्वाचा जय जयकार करा आणि पुढे चला. म्हणून कार्यकर्ते तयार करा. कार्यकर्ते तयार झाल्याशिवाय नेते तयार होत नाही. आणि म्हणून जे माझ्या व्यासपीठावर भरलेले सगळे हे जे बसलेले लोक आहेत, हे आमचं ऐश्वर आहे, हे आमचं ऐश्वर आहे. आणि समोर बसलेले तुम्ही, ही शिवसेनेची संपत्ती आहे, ही असेट आहे. मी म्हणालो त्यावेळेस आम्हाला प्रॉपर्टी नको, बाळासाहेबांचे विचार हीच आमची संपत्ती आहे. आणि म्हणून विधानसभा जिंकलो म्हणून बेसावध राहू नका, गाफील राहू नका. येणारी प्रत्येक निवडणूक आपल्याला जिंकायची आहे. राष्ट्र जिंकले, महाराष्ट्रही जिंकला, दोन्हीकडे भगवा फडकला. आता मिशन एकच, महापालिकेवर भगवा, जिल्हा परिषदेवर भगवा, नगरपालिकेवर भगवा, पंचायत समित्यांवर भगवा आणि ग्रामपंचायतीवरही भगवा. चला, अरे बाबा मुंबई पाहिजे का नाही? चला उठा, व्हा आता सज्ज, मुंबईवर सुद्धा भगव्याचेच राज्य. आणि म्हणून जनात भगवा, मनात भगवा, प्रत्येकाच्या घराघरात भगवा, सळसळणाऱ्या रक्तामधून जिवंत ठेवू उरात भगवा. धन्यवाद. जय हिंद.